श्री स्वामी समर्थ सर्व ताई दादांना. आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय सेवा करायची असते किंवा कोणते काम करायचे, कोणते काम करायचे नाही, किंवा मार्गशीर्ष महिने मार्गशीर्ष महिन्यामध्ये नेमके काय करावे, याचे महत्त्व काय आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या चॅनलमध्ये स्वामी समर्थ प्रचिती या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता प्रथम मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे. ह्या महिन्यात विष्णूची जी जी पूजा पाठ आपण करतो त्याचे जे पुण्य मिळते आपल्याला ते अगणित आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जेवढी सेवा कराल त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं पुण्य मिळणार आहे की त्याची तुम्ही गणनाच करू शकत नाही, बरोबर ना? तर ह्या महिन्यात लक्ष्मीपूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूच्या नाम मुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे ही प्रार्थना आपण माता लक्ष्मीला करावी, तिच्याजवळ हे मागणं मागावं. तसेच विष्णू रामकृष्ण अवतार आहेत, परंतु ह्यापैकी कोणाचीही आपण जरी सेवा केली तरी ती विष्णूंनाच मिळते. त्यामुळे तुम्हाला ज्याची शक्य असेल त्यांची सेवा तुम्ही करा, यापैकी ती श्री भगवान विष्णू यांच्यापर्यंत पोहोचते. आता या महिन्यामध्ये काय सेवा कराव्यात तर रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीता हे वाचावे. याने विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण नक्की करतात. आता या महिन्यामध्ये जास्तीत जास्त काय करावे तर नामस्मरण करावे. तर नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे ना, प्रचंड ताकद आहे. तर तुम्हाला काही शक्य नसेल ना तर जेवढं जमेल तेवढं तुम्ही भगवान विष्णूंचं नामस्मरण करत चला. आणि त्या नामाने जी देवाची शक्ती आपल्या घरात येते ना, त्याच्यामुळे आपल्या घरात आनंद, सुखसमृद्ध, शांती, समाधान, आनंद मिळतो. घरात सदैव आपल्या लक्ष्मी वास करून राहते. तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते. त्यामुळं ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही सेवा करा, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूचे रूपे आहेत. म्हणजे सोने हे एकच आहेत, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनवले जातात, बरोबर ना? पण मूळ सोने प्रत्येकात एकच आहे. तसंच म्हणून ह्या महिन्यात लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती हे सण असतात. आता ह्या महिन्यात काय करू नये तर ह्या महिन्यात खोटे बोलू नये, इत अर्थात म्हणजे कधीच खोटं बोलू नये, परंतु विशेषतः ह्या महिन्यात तरी खोटे बोलू नये, इतरांची निंदा नालस्ती करू नये, मनात कुणाविषयी द्वेष ठेवू नये, तिटकारा कुणाचा करू नये, हे टाळा शक्यतो. ह्याच्यामुळे काय होतं, तुम्ही जर कितीही सेवा केली तरी ती त्याचं फळ तुम्हाला नाही मिळणार. परत तुम्ही म्हणा, ताई आम्ही सेवा करून पण आम्हाला फळ मिळत नाही. तर तुम्ही एकीकडं पूजा करताना एकीकडं लोकांची निंदा नालस्ती करताय, लोकांना नावं ठेवता, मनात द्वेष ठेवताय, तर असं करू नका. मग तुम्ही कितीही सेवा केली तरी तुम्हाला ते त्याचं फळ नाही मिळणार, बरोबर ना? आणि जर तुम्हाला समजा नसेल हे जमत तर सगळ्यात उत्तम म्हणजे आपलं मौन पाळा. जास्त आपलं कोणाशी बोलायचंच नाही, मौन पाळायचं. त्यामुळं अपशब्द तोंडातून निघणारच नाही. आपलं जे काही सेवा आहे ते करणे, तुमचं जे काय नित्यसेवामध्ये जी नित्यसेवा आहे ती करा. आणि मी ज्या एक्स्ट्रा सेवा करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या करा. राहिल्या वेळेत नामस्मरण करा. तुमचं जी काय नेहमीची कामं आहेत ती आटपून झाल्यानंतर याच्यामुळं काय होईल तर एक मानसिक शांतता मिळेल, घरात आनंद राहील, तुमच्या स्वभावामध्ये पण हळूहळू बदल होईल. तर दुसरं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवा ह्या मंत्राचा जप रोज करा. एक माळ करा, जमलं तर अकरा माळ करा, पण रोज एक माळ तरी करा. अगदीच नाही जमलं तर निदान गुरुवारी तरी ही सेवा करा. या मंत्रात इतकं सामर्थ्य असते की मनातली जी वासना, वाईट विचार हे निघून जातात. त्यामुळे माणसांच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाचे एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देत असते. त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहतो, वाईट वृत्ती होत नाही, वाईट कर्म त्याच्या हातून होत नाही. म्हणून हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवायचं. देवाचे नाम घेताना फक्त नामाचा विचार करायचा, बाकी इतर कोणत्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. <clears throat> बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा, कारण ह्या महिन्याची पूजा मनुष्याला सुख, शांती, समाधान देतेच, पण मनातली वासनाही घालवते. तीच शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळही देते. कारण ह्या महिन्याचे वैशिष्ट्यच तसं आहे की ह्या महिन्यात मन स्वच्छ ठेवलात, नुसते नामस्मरण जरी केले तरी तुमची पुण्याई मोठी आहे, लक्षात ठेवा. फक्त मन स्वच्छ पाहिजे कोणतीही सेवा करताना. नुसतं नामस्मरण केलं तरी खूप मोठी तुमच्याकडून सेवा होते, लक्षात ठेवा. परंतु ते करत असताना तुमचं मन स्वच्छ हो असणं गरजेचं आहे. आता <clears throat> सगळ्या महिन्यातला सर्वश्रेष्ठ महिना कोणता आहे तर तो मार्गशीर्ष महिना.
मार्ग म्हणजे काय, तर जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर दूर करतो व शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजेच मार्गशीर्ष. म्हणून मन तन आत्म्याने ते देवाची एकनिष्ठेने पूजा करा. कोणालाही काया वाचा मनाने दुखवू नका. गरिबांना पैसे, वस्त्र, अन्नाची मदत करा. ज्यांना कुणाला शक्य असेल त्यांना तुम्ही मदत करत चला. तुमच्या प तुमच्या परीने जे काय तुम्हाला शक्य असेल ते करा. एखाद्याला खरंच अन्नाची गरज आहे तर त्याला तुमच्याकडं जे काही असेल ते त्याला द्या. कोणाला नसेल तुम्हाला ते जमेल तर पैसे असतील तर तुम्हाला ते त्याला पैशाची मदत करा. एखाद्याला वस्त्र नसतील तर त्याची मदत करा. माणसात देव बघा, माणसात देव बघितले ना तर तीच खरी विष्णू पूजा आहे असं म्हणायला हरकत नाही. जो माणसातला देव आहे ना तो जाणा, त्याच्याविषयी तिटकारा करू नका. तुम्ही माणस ज्यांना खरंच गरज आहे ना त्यांना जरी तुम्ही मदत केलीत ना तरी ती तुमची सेवा विष्णूपर्यंत पोहोचते, लक्षात ठेवा. त्यामुळे काय होतं, प्रत्येक महिन्यात प्रत्येक आत जरी तुम्ही ही सेवा थोडी थोडी केली ना तरी तुमचं ते पुण्य वाढत जातं. पण ह्या महिन्यातली विशेष सेवा असल्यामुळं विष्णूंची सेवा करत चला. त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका मात्र. म्हणून पूजापाठ करत असताना माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण माणसातच खरा ईश्वर आहे. तर आता जे काय आहे ते तुम्ही नेमधर्म पाळू पाळून करा. आणि दुसरी गोष्ट, आपली जी नित्यसेवा आहे तीही करत चला. आता ह्याच्यामध्ये ह्या महिन्यात आपली दत्त जयंती आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही गुरुचरित्राचं पारायण देखील करू शकता. अतिशय उत्तम, अतिशय प्रभावशाली सेवा आहे की गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला शक्य असेल तर सेवा केंद्र सेवा केंद्रामध्ये जावा. कारण सेवा केंद्रात गेल्यामुळं काय होतं, जेवढे तिथं उदाहरण आता तुम्ही जर घरी सेवा पारायण ठेवलं तर ते तुम्ही वैयक्तिक करता, बरोबर ना. पण तुम्ही जर केंद्रात केलं तर तिथे जेवढी तुमच्यासोबत लोकं सेवा सॉरी पारायण करतात, उदाहरणार्थ शंभर लोकं आहेत, तर तुमच्या आपण साध्या भाषेत म्हणूया खात्यामध्ये बँक बॅलन्स जसं आपलं म्हणतो पुण्याईचा, तसं तुमच्या पुण्याईच्या खात्यामध्ये शंभर पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. सेवा केंद्र सेवा स्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जे तुम्ही ही सेवा करता त्याचंही तुम्हाला पुण्य मिळतं. जर तुम्ही घरी केलात तरी चालेल, परंतु शक्य असेल तुमच्याजवळ सेवा केंद्र असेल तर आवर्जून तिथे करा. कारण तुमच्यासोबत जेव्हा तुम्ही इतर असता तेव्हा त्यांचंही म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, जर तुमच्यासोबत पन्नास शंभर लोकं असतील पारायणाला तर तुमच्या खात्यामध्ये पन्नास ते शंभर गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य मिळतं. आणि बघा कसं असतं माहिती आहे का, आपण आता म्हणतो नामस्मरण करणे किंवा इतर सेवा करणे, प्रत्येक गोष्टीला एक महत्त्व असतं किंवा वेळ जागा असते. आपण घरात पुण्य करू सॉरी घरात आपण जी सेवा करतो ती तर आपल्याला मिळतेच, परंतु केंद्रामध्ये सेवा केली तर खूप समाधान मिळतं, पुण्य मिळतं, आनंद मिळतो, बरोबर ना. घरातही करा आणि सेवा केंद्रातही करा, तुम्हाला शक्य असेल तसं करा. परंतु म म्हणण्याचा माझा उद्देश एवढाच आहे की जर तुमच्या केंद्र जवळ असेल तर तिथं केलं तर अतिशय चांगलं आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. मार्गशीर्ष महिना होता त्यामुळं थोडंसं तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याविषयी माहिती सांगायची होती, म्हणून हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. असंच आपल्या चॅनलला भेट देत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्वामी भक्तांना आपल्याकडून जेवढी सेवा देता येईल, सांगता येईल तेवढी सांगा, द्या. कोणाचंही नकळतपणे आपल्याकडून कुठंतरी चांगलं होत असेल तर ते पण पुण्य आपल्याला मिळतं, बरोबर ना. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना जर त्यांना कोणतं कोणतं संकट असेल किंवा त्यांच्यावरचे म्हणजे अडथळे, विघ्न येतच असतील आणि तुम्हाला शक्य असेल तर त्यांना सेवा सांगा, त्याच्यामुळे त्यांच्या ते संकटातून बाहेर पडतील, बरोबर ना. त्यांना बाहेर पडण्यास मदत होईल. कधीही आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं लोकांना मदत करत राहावा, माणुसकी धर्म पाळत राहावा. स्वामी समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्याकडं ज्या काही सेवा असतील ज्याच्यामुळे कोणाचं तरी चांगलं होणार असेल तर त्यांना ह्या सेवा सांगत जावा. आणि स्वामींची नित्यसेवा जी काही आहे, अकरा माळ जप, स्वामी चरित्र सारामृतातील रोजचे तीन अध्याय ही आपल्या नित्यसेवा आहे, ह्या रोज करत चला. त्याच्यामुळेही खूप खूप आयुष्यात जीवनात बदल होतो. तारक मंत्र बोलत चला. तारक मंत्र तर एवढा प्रभावशाली मंत्र आहे की त्याच्यामुळे खूप खूप लोक एवढे आता आपण कुणाच्याही जे आपले सक्सेस बिझनेसमन असतील किंवा स जे जे काही उच्च पदावर आहेत त्यांना पण स्वामी अनुभव आहे. प्रत्येकाच्या घरी <clears throat> तुम्ही गेलात ना त्या लोकांच्या घरी तर तुम्हाला स्वामींचा फोटो हा छोटा का होईना दिसणारच. कारण स्वामी आपले एवढे आहेत ना, जेव्हा परीक्षा घेतात, मान्य आहे, तो एक कठीण काळ असतो, स्वामी घेतात परीक्षा, पण तुम्हाला कधी.